नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
जनसुराज्य शक्ती पक्ष्याची मिरज तालुक्यात जोरदार बांधणी. मिरज तालुक्यातील अनेक गावांमधून पक्षप्रवेश वेगाने होत असतानाच नुकतेच वड्डी गावाच्या विकासासाठी माजी उपसरपंच राजू वजीर आणि विद्यमान सदस्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश झाला. गटतट बाजूला ठेवून गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली राजू वजीर गट एकत्र आला. वड्डी ग्रामपंचायत निवडणुकीतील गटतट बाजूला ठेवून गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली माजी उपसरपंच राजू वजीर आणि विद्यमान सदस्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीण भागात पक्ष बांधणी जोरदार सुरू असून काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत आहेत. वड्डी गावचे सुपुत्र प्रसिद्ध उद्योगपती राजूभाई वजीर शेकडो कार्यकर्त्यांसहित जनसुराज्य पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, महेंद्रसिंग शिंदे सरकार, समीरभाई मालगावे, जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, प्रवीणजी धेंडे, जिल्हा संघटक सलीम पठाण, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, कलप्पा नाईक, रमेश नाईक, अभिजित मगदूम व सर्व जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी समीरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळात समीरदादा कदम आणि महेंद्रसिंग शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली आमच्या वड्डी गावात व येणार त्या भागातल्या ग्रामीणमध्ये जेवढ्या पण खेडेगाव येतील त्या गावात समीरदादांच्या <clears throat> नेतृत्वाखाली आम्ही भरघोस विकास करणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या पक्षात यायचं आज निर्णय घेतला आहे. आणि आज आणि माझे जोडीदार आणि ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी आम्ही ह्या पक्षात प्रवेश केला आहे. आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे दादा आमच्या पाठीला पाठीला पाठ लावून ताकदीनं आम्हाला मदत करतील असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.